नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आयत पाहणार आहोत, आयताचे गुणधर्म. तर आकृती दिसते, ही आयताची आकृती आहे. ए बी सी डी हा आयत आहे. आयताचे गुणधर्म आहेत. पहिला गुणधर्म आहे, आयताच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात किंवा समान असतात. आयताच्या सम्मुख बाजू एकरूप किंवा समान असतात. समानही वापरू शकतो आपण, समान आणि एकरूप एकच अर्थ आहे. आयताच्या सम्मुख बाजू एकरूप असतात. दुसरा गुणधर्म, आयताचा प्रत्येक कोन किती मापाचा आहे? नव्वद मापाचा. म्हणजे आयताचे सगळे कोन कसे असतात? एकरूप असतात, सारखे असतात. आयताचे सम्मुख कोन सुद्धा सारखे, बी आणि डी सारखा आहे, ए आणि सी सारखा आहे. आयताचे सम्मुख कोन एकरूप हे म्हणू शकतो आपण आणि समान हे म्हणू शकतो. तिसरा गुणधर्म, आयताचे कर्ण एकरूप असतात. हे पहा, आजचा प्रकार पाहिलाय आपण आयत, आयत आणि आयताचे गुणधर्म. आता पहा, ए बी सी डी ही आकृती आपल्याला आयताची दिसते. हा प्रत्येक कोन कसा आहे? सारखा आहे. किती मापाचा आहे? नव्वद. समोरासमोरील बाजू सारखे आहेत. ए डी एकरूप बी सी, इकडच्या पहा ए बी एकरूप डी सी, सारखे आहेत, एकरूप आहेत. आणि आयताचे प्रत्येक कोन नव्वद मापाचा, म्हणजे आयताचा प्रत्येक कोन समान आहे, एकरूप आहे. आणि आपण असेही म्हणू शकतो आयताचे समोरासमोरील कोन एकरूप असतात. दुसरा गुणधर्म. तिसरा गुणधर्म, आयताचे कर्ण एकरूप असतात. कर्ण ए सी आणि बी डी कसे येथे एकरूप आहेत. तर आज आपण आयताचे गुणधर्म पाहिले. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण माझे मागच्या व्हिडिओमध्ये बेसिक गणित पाहतोय. आपण बेसिक मॅथ्समध्ये काय काय तुम्हाला आवश्यक गोष्टी आहेत, ह्या जर आल्या तर गणित विषय तुम्हाला काहीच अवघड जात नाही. आपण मागच्या व्हिडिओमध्ये वर्ग पाहिले, संख्यांचे घन पाहिले, समांतरभुज चौकोनाचे गुणधर्म पाहिले, चौरसाचे गुणधर्म पाहिले, बहुपदीचे प्रकार. तर बरंच काही आपण बेसिक गोष्टी पाहतोय सुट्ट्यांमध्ये की ह्या आपण जर केल्या, त्याचा सराव केला, लिहून लिहून सराव करायचा आहे गणित विषयाच्या, तर जेव्हा शाळा उघडल्यानंतर आपला सिलेबस सुरू होईल तेव्हा आपल्याला काहीच गणित विषय अवघड जाणार नाही. कारण बेसिक गोष्टी आपण आता वेळ आहे, वेळेनुसार आता करू शकतो आपण कंप्लीट. तर आपण प्रत्येक गोष्टीचा सराव करायचा आहे. सराव जर केला तर गणित विषय अवघड जात नाही. सुट्ट्यामध्ये पाढेपाठ करायचे, वर्ग घन, कारण आपल्याला हे उदाहरणामध्ये येतातच. सूत्र पाठ करायचे, सूत्र एक अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. जर गणित विषयामध्ये जर सूत्र पाठ असेल तर आपल्याला उदाहरण सोडवता येतं, कारण सूत्र जर टाकलं तर त्यामध्ये किमती टाकून आपण पटपट उदाहरण सोडवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, माझे प्रत्येक व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.